नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सर्वत्र गणेशोत्सव सुरू आहे आणि आज आपण पाचोरा शहरातील गाडगेबाबा नगरमधील एका घरगुती गणपतीला भेट दिलेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात, या ठिकाणी आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. एखादी मंडळाप्रमाणे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देखावे केले जातात, तसे आपल्या पाचोरा शहरामध्ये लालबागचा राजा किशोरआप्पा पाटील आयोजित केदारनाथ बद्रीनाथ या ठिकाणी त्यांनी देखावा तयार केलेला आहे. त्याच अनुषंगाने पाचोरा शहरातील जे संदीप पाटील आहेत, हे पेशाने सरकारी नोकरदार आहेत, परंतु त्यांचा छंद जोपासण्यासाठी ते प्रत्येक वर्षी आपल्या घरामध्ये गणेशोत्सवानिमित्ताने कलाकृती करत असतात. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगाल? आपलं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार सर, मी संदीप पाटील. मी न्यायालयात नोकरी करतो. मला छंद हा म्हणजे आधीपासूनच आहे, कॉलेजच्या जीवनापासून. जसं की मला पोस्टर रांगोळी काढणे, पेंटिंग करणे, नृत्य, गायन आणि असे पुठ्ठ्यांपासून किंवा थर्माकोलपासून विविध मॉडेल्स बनवण्याचा मला आवड आहे. तो छंद मी आधीपासून जोपासत आहे. आणि यावर्षी मागच्या म्हणजे आपल्या 4 वर्षापूर्वी जसं कोरोनाचा काळ आला होता, त्यावेळेस आपल्याला जो वेळ मिळाला, म्हणजे घरामध्ये आपण लॉकडाऊनमध्ये बसलो होतो आणि त्यामुळे जो वेळ मिळाला त्या वेळाला सत्कारणी लावण्यासाठी मी माझे छंद पुन्हा अजून त्या छंदांना थोडी चालना दिली आणि आपले छंद पुन्हा अजून मी जोपासत आहे. तर यावर्षी मला जसं मी दरवर्षी काही ना काही नवीन बनवत असतो देखाव्यानिमित्त. मागच्या वर्षी मी चंद्रयान 3चं प्रतिकृती सादर केली होती आणि यावर्षी काहीतरी वेगळं आणि समाजाला प्रेरक असं काहीतरी द्यावं म्हणून मी हा शिवकालीन राजवाडा बनवला आहे पुठ्ठ्यांपासून. आपले TV, fridge किंवा इतर काही आपले टाकाऊपासून टिकाऊ तयार केलं आहे.
टाकाऊपासून टिकाऊ तयार केलं. तुमचं आता सध्या वय किती आहे?
माझं आता 51 आज माझं संपत आहे. आज माझं योगायोगाने आज वाढदिवस पण आहे. <laughs> आज तुम्हाला
आज पाटील यांचा वाढदिवस आहे आणि छंद जोपासण्यासाठी कुठेही वयाची अट नसते. वयाची 50 जरी त्यांनी गाठलेली असली तरी त्यांचा छंद हा कायम ठेवला आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत ते त्यांचा हा छंद कायम ठेवणार आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.